मंडळी, रत्नागिरीहून आरेवारेला जाताना परटवणे सोडलं की लगेचच डाव्या हाताला या संगीताताईंचं हे छोटंसं हॉटेल लागतं. ताईंचा हसतमुख चेहरा आणि नम्र बोलणं आपलं लक्ष वेधून घेतं. कित्येक वर्ष ताई इथे कष्ट करत आहेत आणि त्यांची बरीच ओळख झाली असल्यामुळे कित्येक जण आवर्जून या हॉटेलला नेहमी येत असतात. बटाटे वडे, भजी, पॅटीस, मिसळ, डोसा, घावणे, इडली, सुखी भेळ, कांदेपोहे, उपीट, शिरा आणि कोल्ड्रिंक इथे मिळतं. शिवाय पुरणपोळी आणि चिकन बिर्याणीची ऑर्डर घेतली जाते. चुलीवरचं चिकन भाकरी, झुणका भाकरी इथे मिळतं. मंडळी, कमाल माहीत आहे का? अत्यंत कमी दर असतो. म्हणजे आम्ही दोन कॉफी आणि एक कांदे पोहेची डिश घेतली, फक्त चाळीस रुपये झाले. चार मोठे पॅटीस आणि एक मिसळ याचे फक्त शंभर रुपये झाले. आणि चवही अप्रतिम. म्हणतात ना, हाताला चव असते, अगदी तेच इथे मला अनुभवता आलं.
मंडळी.
आरे वारे, गणपतीपुळे या ठिकाणी या रोडने जाताना या हॉटेलला नक्की भेट द्या. कष्टाळू स्त्री सर्वात देखणी असते, बरोबर? Thank you.